नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
हिंगणघाटच्या वृक्षमित्र परिवाराचा अभिनव उपक्रम, प्लास्टिक मुक्तीचा नवा निर्धार, रॅलीला शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. हिंगणघाट, 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून पर्यावरण रक्षणाच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचलत वृक्षमित्र परिवार हिंगणघाट यांनी प्लास्टिक मुक्त जनजागृती अभियान राबवले आणि शहरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. या अभियानाला सर्व स्तरातून नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, महिला व सामाजिक संस्थांकडून उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय. पर्यावरण रक्षण ही फक्त चर्चा नव्हे तर कृतीची गरज आहे, हे ठामपणे पटवणाऱ्या या उपक्रमाची सुरुवात शहराच्या मध्यवर्ती कारंजा चौकातून भव्य रॅलीनं झाली. या रॅलीमध्ये हातात फलक, घोषणा आणि पर्यावरणपूरक संदेश घेऊन शेकडो नागरिक सहभागी झाले होते. प्लास्टिक हटाव, पृथ्वी बचाव, कपड्याची पिशवी वापरा, पर्यावरणाची साथ द्या असे नारे शहराच्या कानाकोपऱ्यात घुमत होते. या रॅलीचं विशेष आकर्षण म्हणजे संत गाडगेबाबा यांच्या वेशभूषेत एक व्यक्ती साक्षात संदेश वहन करत होती. तसेच एका युवकानं मानववृक्ष या कल्पनेच्या माध्यमातून झाडांसोबत आपल्या नात्यांचं जिवंत दर्शन घडवले. ऑक्सिजनसाठी झाडांजवळ टेकून उभा असलेला हा युवक पर्यावरण संवर्धनाचं मूर्त उदाहरण ठरलाय. शहरातील प्रत्येक दुकानात जाऊन प्लास्टिक संकलनासाठी विशेष कचरापेटीचं वाटप करण्यात आलं. नागरिकांमध्ये याचा विशेष उत्साह दिसून आलाय. व्यापाऱ्यांनी स्वतःहून प्लास्टिक थांबवण्याची ग्वाही दिली. रॅली दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सादर झालेल्या पथनाट्यानं वातावरण अधिक गंभीर आणि सजग केलंय. प्लास्टिकमुळे होणारे कॅन्सर, जलप्रदूषण, नद्यातील अडथळा, प्राण्यांचा मृत्यू आणि भावी पिढ्यांवर होणारा परिणाम हे सारे वास्तव थेट जनतेसमोर आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुरलीधर बेलसरे, निसर्ग सेवा समिती वर्धा होते. संयोजनाची जबाबदारी चला जाणूया नदीला या मोहिमेच्या कार्यकर्त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. स्वागताध्यक्ष म्हणून वसंतजी खांडरे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून आशिष गोरखाळे, सचिव पीपल फॉर ॲनिमल्स वर्धा, प्रल्हाद पुरतकर, मंत्री नई तालीम सेवाग्राम, प्रशांतजी उरकुडे, मुख्याधिकारी नगरपरिषद हिंगणघाट हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप पुन्हा कारंजा चौकात झाला, जिथे वृक्षमित्र परिवारानं सर्व समाजसेवक, सहभागी नागरिक आणि पर्यावरणप्रेमी यांचं मनपूर्वक आभार मानले. त्याचबरोबर प्रत्येक रविवारी एक झाड लावूया हा नवा उपक्रमही जाहीर करण्यात आला. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.